शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांसह पांदण रस्त्याचा विषय घेऊन शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्या नेतृत्वात मुंबई येथील मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी शेतकरी आत्महत्येचं प्रात्यक्षिक दाखवून सरकारचं लक्ष वेधून घेणाऱ्या आंदोलनात देवळी परिसरातील शेतकरी आणि युवा संघर्ष मोर्चाचे किरण ठाकरे यांच्या नेतृत्वात सहभागी झाले. रविकांत तुपकर यांना पोलिसांनी अटक केल्यानंतर देखील गनिमी काव्याने युवा संघर्ष मोर्चाचे अध्यक्ष किरण ठाकरे आणि सहकाऱ्यांनी मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानाजवळ आंदोलन करण्याचं कारण शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती, सोयाबीन कापूस दरवाढ, पीकविमा, पक्के पांदण रस्ते, जंगली जनावरांपासून संरक्षण करण्यासाठी सामूहिक पक्के कुंपण यासह शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी अखेर ठरल्याप्रमाणे मुंबई या ठिकाणी शेतकरी आत्महत्येचं प्रात्यक्षिक मुंबई येथील मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानाजवळ गिरगाव चौपाटी या ठिकाणी यशस्वी करण्यासाठी किरण ठाकरे यांच्यासह मनोज नागपुरे, दिलीप बाळबुधे, पिंटू बाळबुधे आणि इतर शेतकऱ्यांना आंदोलनानंतर मुंबई पोलिसांनी अटक केली. अटक केल्यानंतर या सर्वांना आझाद मैदान पोलीस चौकी मुंबई या ठिकाणी नेण्यात आल्याची माहिती आहे. महाराष्ट्र राज्यात आणि सर्व जिल्ह्यांमध्ये शेतकरी आत्महत्येचं प्रात्यक्षिक व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत सर्वत्र चर्चा सुरू असल्याचं दिसतंय. Bureau report Ashwin Bondade, Navswarajya news संपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.